शुभ सकाळ सगळ्यांना. तर ही ना गावाकडची सकाळ आहे. मस्त असं फ्रेश वातावरण होतं सकाळ सकाळ आणि एकदम रोडच्या कडेला आमचं घर आहे. आणि हे जे ट्रॅव्हल्स दिसतात ना, हे ट्रॅव्हल्स आहेत ते मुंबई पुणे ते लातूर अशा ह्या ट्रॅव्हल्स आमच्या दारातूनच जातात. तर एकदम छान असं हे सकाळचं वातावरण होतं आणि सकाळचे सहा वाजले होते आणि आम्ही वरतीच झोपलो होतो. त्याच्यामुळे म्हणलं उठल्या उठल्या लगेच मी सकाळचं म्हणलं चला शूट घेऊया. तर खूप छान असं वाटत होतं.
तर आम्ही आलो रानामध्ये आमच्या.
नंतर आम्ही रानात आलो.
तर हे आमचं वावर वावर रान.
वावर आहे तर पावर आहे.
viraj
काढू नका.
viraj मातीत खेळायलाय.
पाणी.
तर इकडं ना आमचे हे बैल. नाना पाणी पाजायलाय, पाणी पाजायलाय. हे बैल आणि तिकडं ती गाय.
गाय ना बैल आहे, बैल आहे तो तिकडं.
ती रे आणि गाय कुठे आहे? हां, ही गाय आहे म्हणून. हा एक बैल, हा एक बैल आणि तो एक बैल. आता उन्हाळा असल्यामुळे ना सगळं भकास असं काळं भुर्रा म्हणून आहे, कारण ना उन्हाळ्यामध्ये हे असंच असतं. तर आम्ही ना रानात आलोत. म्हणलं चला थोडंसं रानात फिरून येऊया. तर बरेच दिवस झालं मी रानात आले नव्हते. तर हे शेड आहे आमचं पत्र्याचं रानातलं.
का की आणि का वासरू आहे मध्ये शेडमध्ये.
होय, खाली जायचं ना
swaraj हे इकडे या रे.
swaraj, उगं जाऊ नको बरं तिथं. ये आईचं नाद ये.
माऊली इकडे, ते पाणी राहू दे तिथंच माय.
काय रे, काय रे viraj, काय रे?
swaraj खाऊन बघ
खा swaraj, लय छान आंबट लागते.
असं नीट एक एक नाही, असं डायरेक्ट खायचं
एक एक पत्ता ना
आख हो का असं हो इकडं बघ, कवळं द्यावं लागतं हो माऊलीला.
सगळं.
ना
तिथल्या घाटावर किती होतं पान
ग नग नग इकडे चल, इकडे चला. आता आपल्या खाली जायचं जे बाप्पा करायला, पुन्हा ऊन लागते.
चला जे बापू करून येऊ पुन्हा.
नाही चिंते
धर आता फुलं लागले तर आणि मग पुन्हा चिंचा लाग. तर ना आम्ही रा रानात आलो होतो.
हो का, हो का, हो का? हो का, हे कसं आलं?
ना पार वरच्या कडे येऊन खालच्या कडेला आलं. आ पाण्याची बाटली नाही आणली हो, मला वाटलं इथं पाणी असेल. चला आता थोडं जेवपा करूया आणि पटकन जाऊया. माऊली इकडून चल, साईडने इकडून चल, इकडून ये, इकडून ये बाळा, चल. थांबा, पडला का swaraj पाया?
हाय. चलो.
हा
हे कसली मोठी बिंडकुळी आहे बघ की.
नाही नकोय बाबा, मग पाणी आहे की हो.
तो तिथं
हा
काकी बिंडकाचं बिंड माऊली मागू काकी बिंडकुळीचं बाई काढा.
माऊली माग हो.
कुठे आहे बिनकुळी?
तो तिथं ब्राऊन कलरची
काय नाव तिकडे?
हा हे बाबा
कसली डबरी आहे. माशी आहेत काकी मध्ये मोठाली.
हो का?
हम्म.
पाणी आहे की हो?
ती परस ती घी सगळंच.
ही होय
पहिला आम्ही ह्याच्यातून मोठीनं भिज
एडिट कशाला करायचं?
ह्याच्यात फावलं का लगे?
मग मोठीनं भिजत होता ना, बैलाची अशी मोठ होती
हां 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 हां.
आणि त्या मोठीवर भिजत होती याला.
तर ही जुनी विहीर आहे, हे जुनं बांधकाम आहे विहिरीचं. तर जुन्या विहिरी अशा होत्या बांधलेल्या.
फुकट
तर थोडंसं पाणी आहे.
गंध रे पोरग माती माती रे
चला.
इथं घरटे पण आहेत.
हां घरटं आहे का नाही रे? चिमण्याची घरटे.
तीन घालते.
माऊली इकडे माती खाली.
काय ते वरती?
तर आम्ही शेतामध्ये आमचे जे आमच्या शेतातला देव आहे तो नाग नागोबा म्हणतात त्याला. तर त्याचं म्हणजे पाया पडण्यासाठी आलो, कारण आमचं गावी सारखं सारखं येणं नसतं, त्याच्यामुळं म्हणलं चला आले तर आपण दर्शन घेऊन जाऊया. तर दर्शन घेऊन जाऊया म्हणून आम्ही आमच्या शेतातच आहे, त्याच्यामुळे आम्ही स शेतामध्ये आलो. तर खूप असं इतकं ऊन होतं ना, भयानक ऊन होतं, गरमी होते. तरी सकाळी आम्ही लवकर आलो होतो, तर नऊ वाजताच आलो होतो लवकर. तर जे सुरुवातीला जे मी दाखवलं शेत ते आमचं शेत होतं. आणि हे आता जे आम्ही चालतोय ते माझ्या चुलत सासऱ्यांचं शेत आहे आणि हा देव पण त्यांच्या शेतामध्ये आहे. तर हा देव आहे ना तो माझ्या सासऱ्यांनी बनवलेला आहे हाताने. तर चला म्हणलं दर्शन करून जाऊया. कसं आहे ना, गावी सारखं सारखं येणं होत नाही, मग त्याच्यामुळं काल गेलो होतो ते गावातल्या देवांना पाया पडायला गेलो होतो. मग गावातल्या देवांना पाया पडून आल्यानंतर मग आज इकडं शेतातल्या देवांना आलो आणि मग दर्शन ते करून आल्यानंतर वरती आमच्या शेतात आलो. आणि इथं आता घरी जायचं होतं. म्हणलं चला, हे म्हटले गाईला म्हणजे जनावरांना आपण वैरण पाणी करून जाऊया, कारण कसं ना ऊन असल्यामुळे शेतात कोणी थांबत नाही आहे त्याच्यामुळं.
हळू रे हळू.
आणि तर इथं विळी म्हणतात त्याला, तर विळीनं हे कडबा कापून जनावरांना टाकायचा.
टाका ते.
तर इथं हा जो मुलगा दिसतोय तो माझ्या जावेचा मुलगा आहे आणि जो मगाशी दिसत होता छोटा तोही जावेचा मुलगा आहे. तर swaraj आणि हा नाना, आम्ही त्याला नाना म्हणतो, हे दोघंजण मिळून आणि गाईला ते बैलांना तो चारा कडबा टाकत आहेत.
ने तेवढं थोडं नी. थांब थांब.
टाकतो कोणत्याला टाकतो?
तुला आवडत नाही एवढं.